नमस्कार, वृषाली मंचमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण गणपती दर्शनासाठी आज म्हसकर फॅमिलीच्या गणपतीच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलो आहे. म्हसकर फॅमिलीचे सगळं शहापूर तालुक्याला किंबहुना ठाणे जिल्ह्याला परिचित आहे. म्हणजे आज शहापूर तालुक्यातील प्रसिद्ध असं गणेश स्वीटचे मालक संजय म्हसकर, त्याचप्रमाणे रुपेश म्हसकर आणि आमच्या अण्णा ज्यांची आम्हाला आठवण येते, तर अण्णांचं आम्हाला वीस वर्षापासून सानिध्य लाभलं. आणि या म्हसकर फॅमिली कशी शून्यातून उभी राहिली, म्हणजे वीस वर्षापूर्वी आम्ही मोठेघरमध्ये पंचवटीमध्ये शेजारी शेजारी राहत होतो आणि त्या वीस वर्षाच्या कालावधीत आम्ही या कुटुंबाचा संघर्ष पाहिला आहे. म्हणजे आ संजयचे वडील तर लवकरच गेले, पण अण्णा होते आणि अण्णांच्या सोबत लवकरच तरुण वयात म्हणजे किंबहुना लहान असतानाच त्या संजयने सगळी जबाबदारी घेतली आणि संजू अण्णांना साथ देत आज हे शून्यातून त्यांनी विश्व उभं केलेलं आहे. आणि या फॅमिलीच्या गण गणपतीची विशेषता ही आहे की खाजगी गणपती म्हणजे आपला घरगुती गणपतीमध्ये आपण साधेपणानंच ते साजरा करतो उत्सव, पण यांचा मी आम्ही वीस वर्षापासून पाहतो. वीस वर्षापासून आमचं जेव्हा पा त्यांच्या घराच्या शेजारी आम्हाला राहायचं भाग्य मिळालं, तिथून आम्ही पाहतो की त्यांचा खाजगी घरचा गणपती असून सुद्धा एक सार्वजनिक गणपती उत्सवासारखा उत्सव ते साजरा करतात. कारण आपण साधारणतः आपला घर असलं की साधारणतः साधारण डेकोरेशन करून आपल्या नातेवाईकांपुरताच तो उत्सव असतो, पण या गणेश स्वीटचा आणि म्हसकर फॅमिलीचा उत्सव म्हणजे वेगवेगळे डेकोरेशन म्हणजे चलचित्र असेल, मोठमोठे देखावे असतील, तर त्या माध्यमातून त्या उत्सवाला घरगुती असले तरी सार्वजनिक स्वरूप असतंय आणि प्रत्येक वर्षी त्यांची शेवटच्या दिवशी पूजाही असते आणि या गणपतीच्या दर्शनाला लांब लांबून लोकही येतात. आणि आज त्या गणपतीच्या कृपेने त्यांचा व्यवसायाचं नावही गणेश स्वीट आहे आणि गणेशाच्या कृपेने आज ते शून्यातून इथं एवढं मोठं आज या बंगल्यामध्ये आलेत. एखाद्या साध्या घरामध्ये राहत असताना वीस वर्षाची वाटचाल करत आज बंगल्यामध्ये आलेत आणि बंगल्यामध्ये येऊन सुद्धा या फॅमिलीचा एकही सदस्य असा नाही की ज्याचा ज्याच्या डोक्यामध्ये ते पैशांची किंवा हे ऐश्वर आहे याची हवा गेली नाही. आज संजय असेल, रुपेश असेल का त्या ताई असतील, या सगळ्या मुली असतील, त्यांच्या सगळी फॅमिली जा आपण बोलतो ना ग्राउंडेड आहे, म्हणजे जमिनीवर आहे, कसलाही अहंकार नाही, कसलाही मोठेपणा नाही आणि तेच त्यांचं मोठेपण आहे. त्यांचा मोठेपणा नाही, हाच मोठेपणा आहे. तर आपण आता या कुटुंबाचे आजचे प्रमुख म्हणजे संजय म्हसकर याच्याकडून जाणून घेऊ हा ganapati utsav त्यांचा कुठून सुरू झाला आणि कसा सुरू झाला. तर गणप तुमचा गणपती हा किती वर्षापासून सुरू आहे?
आमच्या गणपतीला आज पंचेचाळीस वर्ष झालेले आहेत. आ, गणपती हा म्हणजे आमचा अ, वर्षातला सगळ्यात मोठा सण आम्ही मानतो. म्हणजे दिवाळी, दसरा आम्हाला दुकानामुळे आम्ही लहानपणापासून कधी आम्हाला सण माहीतच नाही. गणपती हाच आमच्या घरातला सगळ्यात मोठा सण. आणि आमच्या गणपतीचं एक वैशिष्ट्य आहे, आम्ही पंचेचाळीस वर्षात शाडूच्या मातीच्याच मूर्तीच्या गणपती पूजतो. गौरी गणपती सण हा आमचा सगळ्यात मोठा सण आम्ही तो हे करतो. आणि शाडूच्या मा मा मातीची मूर्ती आणि चलचित्र हे आम्हाला करायला पहिल्यापासून आवड आहे. आमचे जुने मूर्तिकार नारायण व्यापारी यांनी आम्हाला जवळ चाळीस वर्ष मूर्ती त्यांनी अ, बनवून स्वतः दिली. आता आम्ही निलेश तांबडेंकडनं आम्ही पाच वर्ष झाले मूर्ती घेतो. आणि गणेशोत्सव हा आम्हाला म्हणजे एक अ, सगळ्यात प्रिय सण वाटतो.
म्हणजे नवसाचा आहे का कसा आहे?
नाही, आमचा नवसा गणपती नाही आहे, पण अ, एक अ, आमची श्रद्धा एक अ, आमच्या व- वडिलांना अण्णांपासून एक गणेश गणेशावर फार श्रद्धा आमच्या घरात.
आणि दुसरी गोष्ट, आम्ही ज्यावेळेस गोटेघरमध्ये राहायचो म्हणजे अण्णा होते, संजय संजय तर लहान होता पण अण्णा होते. अण्णांचा म्हणजे त्यावेळेस आम्ही नवरात्रोत्सव ते त्या ठिकाणी सुरू केला होता. पण अण्णांचा म्हणजे त्या नवरात्रोत्सव म्हणजे सगळे हे त्यांच्या घरचा गणपती असला किंवा सार्वजनिक उत्सव असला सगळ्यांना त्यांचं सहकार्य असायचं. आणि आम्हाला आजही आठवते, आमची मुलगी लहान होती पण ते एवढा म्हणजे दिवसभर काम करून थकून जरी घरी आले तरी आम्हाला हा आवाज द्यायचे, पाटील आमच्या मुलीला घेऊन ये. म्हणजे एवढं त्यांच्या लहान मुलांवर प्रेम. आज एवढं मोठी ही फॅमिली आजही तशीच आहे, अजूनही एकत्र आहे आणि हेच त्या कुटुंबाचं वैशिष्ट्य आहे. आज या ठिकाणी संजयची आई आहे या ठिकाणी, म्हणजे ह्या कुटुंब जरी आज हे सगळं चालवत असले तरी ह्या कुटुंबाचे आधार ही दोन माणसं आहेत, हे संजयचे आहेत, हे रुपेशचे आहेत. म्हणजे घरचं सांभाळणं आणि जे त्यांचा जो एवढा मोठा व्याप होता आम्ही पाहिले, त्या व्यापात जरी हे सगळं बाहेर सगळं उद्योग व्यवसाय करत असतील पण घरचं सगळं सांभाळण्याचं, जिथे कामगार असतील किंवा तिथे बनणारे ते पदार्थ असतील सगळं त्याकडं पर्सनली लक्ष देण्याचं काम यांनी केले. आणि आज ह्या दोन माता ह्या मुलांच्या मागे उभे आहेत आणि खंबीरपणे उभे आहेत. आणि ह्या कुटुंबातल्या सगळ्या ह्या मुली असतील, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आज ह्या गणपतीसमोर ज्या उभ्या राहिलेल्या सगळ्या मुली आहेत त्या कुटुंबातल्या, त्याही त्यांचं कुटुंब असेल, त्यांचे नातेवाईक असतील, तेही आज त्याच भावनेने एकत्र राहतात. आणि म्हणून एक या कुटुंब आपदा ganapati utsav आपण का साजरा करतो, तर सगळं कुटुंब एकत्र असावं, सगळा समाज एकत्र असावा या दृष्टिकोनातून. पण खऱ्या अर्थानं आज म्हसकर फॅमिलीचा गणपती या ठिकाणी साक्ष देणार आहे का हे कुटुंब आजही एकत्र आहे आणि आज इकडं आलं तरी बंगल्यामध्ये ते सगळे एकत्रच राहतात, हे एक वैशिष्ट्य आहे. म्हणजे एवढ्या वर्षांपासून तुम्ही ganapati utsav करता, तर त्या गणपतीबद्दल काय तुमचं म्हणजे त्या उत्सवाबद्दल काय तुम्हाला अनुभव आहे का काय?
गणपतीचं असं आहे का आम्हाला गणपती हा जसा पाऊस पडायला सुरुवात होतो तसे आम्हाला गणपतीची एक हे चढते, वेध लागतात का गणपतीची मूर्ती कशी पहिले पाठ कधी दिला जाईल, मूर्ती रचायला पहिले पाठ कधी दिला जाईल, मूर्ती ठरवा. मुलांपासून आमच्या घरात असं आहे ना का सगळ्यांना उत्साह असतो, लहान मुलांना मुलं पहिले मूर्ती कशी बनवायची या पहिले सगळ्यांना उत्साह असतो ना. गणपती बोलल्यानंतर कधी ते येतात आतुरतेने, ते फार हे वाटते आम्हाला.
आणि आज या ठिकाणी आपण पाहतो का सोन्याची जेजुरी म्हणजे अतिशय सुंदर असा देखावा, म्हणजे जसं सार्वजनिक मंडळ सुद्धा देखावा असा साजरा करत नाही अशा पद्धतीने देखावा आणि वस्तुनिष्ठ त्या त्या गोंधळाचं सगळं त्या, त्या देवाच्या समोर सगळं मांडलेलं आहे. आणि संपूर्ण सोन्याची जेजुरी म्हणजे जसं जेजुरीमध्ये सगळं हळदी वगैरे सगळं पसरलेलं असतं, उडवलेलं असतं, अशी गणेश खंडोबाच्या रूपानं सुंदर अशी गणेशाची मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि ज्यांनी ज्यांनी या देखाव्याचं दर्शन घेतले किंवा आज या ठिकाणी म्हणजे पंचवटीमध्ये तर जास्त लोक यायची, आज इकडे आल्यानंतर थोडंसं लांब येणं आहे, काही लोक कमी, पण अतिशय सुंदर त्याच पद्धतीने म्हणजे अण्णांना जशी आवड होती, जरी आज अण्णा आपल्यात हयात नसले तरी सुद्धा आज त्यांच्या अण्णांची इच्छा किंवा त्यांच्या कुटुंबात आलेली परंपरा त्यांनी मोडली नाही, सोडली नाही.
चला.
म्हणजे एवढा व्याप आहे त्यांचा, एवढं ती दुक दुकानं त्यांची आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांच्या भाच्याचं लिटिल हर्ट्स म्हणून एक शॉप आहे आणि अशी मोठा उद्योग असून सुद्धा आज त्या उद्योगातून वेळ काढून ते दहा दिवस हा गणपतीचा सण साजरा करतात. हे हेच या कुटुंबाचं वैशिष्ट्य आहे. ज्याप्रमाणे अण्णाने संजयचा हात धरून त्याला हे व्यवसाय शिकवले, या व्यवसायात आणलं, उभं केलं आणि आधार दिला. आज अण्णांच्या पाश्चात संजयही रुपेश छोटा होता, पण आज रुपेशला त्याने हाताला धरून आणि त्यांनीही त्याला आधार देऊन आज दोघे भाऊ आणि यशस्वीपणे हा व्यवसाय करत आहेत आणि आपलं हे कुटुंब एकत्र बांधण्याचं काम करत आहेत. ही फार मोठी गोष्ट आहे.
या ठिकाणी शहापूरमध्ये संतोषभाऊ शिंदे यांच्या माऊली मित्रमंडळाने अक्कलकोट येथील स्वामी समर्थांच्या मठाचा अतिशय सुंदर देखावा निर्माण केलेला आहे आणि अतिशय मनमोहक, म्हणजे ज्या त्या ठिकाणी गेल्यानंतर असं वाटतंय की आपण स्वामींच्याच दर्शनाला या ठिकाणी आलेलो आहे आणि अतिशय हा सुंदर देखावा आपण जरूर पाहावा.
दादासाहेब दाखलेही या ठिकाणी जय माऊली प्रतिष्ठानच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. शहापूरमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करणारे मित्रमंडळ म्हणजे जय माऊली प्रतिष्ठान आणि त्याचे सर्वेसर्वा संतोषजी शिंदे साहेब.
सुपली उडाली गे सुपली उडाली.